हॅलो.
शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी द्या.
हां, बोला ना सर.
काय करा, आज आहे 31 मे 2024 आणि उद्या 1 जून लागायला आहे.
हो हो.
हळदी आणि ज्याला हळद लावायची असेल, ऊस लावायचा असेल तर आज आणि उद्याच्या दिवस बेड पाडून घ्या म्हणा. आज, उद्या आणि परवा
बर बर.
बेड पाडून घ्या. नसता पाऊस पडल्या पुन्हा बेड पाडता येत नाहीत.
म्हणजे परवापासूनच पाऊस आहे का मग?
3 पासून.
3 तारखेपासून.
1 तारखेला रात्रीला त्याला मुंबईला सुरुवात होईल.
बर.
2ला थोडं पुढं जास्त येईल, पण 3 पासून आता मग वाढतच जाईल. 4 तर मग खूपच राहील. तुमच्या वाशिम जिल्ह्यात राहणारे, हिंगोली जिल्ह्यात राहणारे, परभणी, नांदेड, यवतमाळ, अकोला, अमरावती, इकडं बुलढाणा,
हम्म, हम्म.
खामगाव, तसेच जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, संभाजीनगर, नाशिक, नगर जिल्हा जास्त राहील, जालना जिल्हा जास्त राहील. त्याच्यानंतर लातूर, पंढरपूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, परभणी, बीड, जालना, त्याच्यानंतर नांदेड.
बर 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 बर.
म्हणजे सगळीकडेच पाऊस पडणार.
सगळीकडेच सगळीकडेच पाऊस राहील.
कसा पडणार आहे सांगतो. 3, 4, 5, 6, 7, 8, 9 तारखेला दररोज 2-2 दिवस प्रत्येक वेगवेगळ्या भागात 2-2 दिवस
हां हां. चांगला पाऊस.
चांगला पाऊस, पेरणी योग्य. आणि शेतकऱ्यांना पाऊस पडल्याच्या नंतर एकीत ओल गेले तर परत पेरणीचा निर्णय घ्या.
बर बर बर.
आणि 4 बोटं असले तर घेऊ नका.
बर बर. मग आता हे मान्सूनचाच पाऊस का?
मान्सूनचाच असं 1 जून नंतर पडलेला पाऊस मान्सूनचाच गृहीत धरावा लागतो.
बर बर बर.
हां,
ठीक आहे ठीक आहे.
आता तुम्हाला एक सांगतो, काल ते ईशान्य भारत आहे ना, तिकडे पाऊस थोडा उशिरा जातो आणि लगेच तिकडं काल ते पाऊस पडला.
हां हां हां.
ते मी म्हटलं होतं पश्चिम बांगलादेश चक्रीवादळ जाणार आहे, तर तिकडे काय म्हणले लगेच इकडं मान्सूनचं लवकरच आगमन झालं.
हो हो हो.
हे असंच असतं, 1 जून नंतर पडलेला पाऊस मान्सूनचाच गृहीत धरावा लागतो.
हो. हां हां हां.
आणि मान्सूनचं कसं असतं माहिती आहे तुम्हाला सांगतो, केरळमध्ये असे 4-5 ठिकाणी आहेत समजा, तिथं 3 दिवस सारखा पाऊस पडला की मान्सून आला असं डिक्लेअर केलं जाते.
हां हां. असं जाहीर करतात. हो.
म्हणजे तिथं देवभूमीमध्ये 3 दिवस समजा वेगवेगळ्या ठिकाणावर दररोज 3 दिवस सारखा पाऊस पडला की तिथं मान्सून आला जाईल.
हां हां. हो. म्हणजे 3 दिवस पाऊस आला की मान्सून आला म्हणायचं.
हां, त्या तिथं कुठं केरळमध्ये.
केरळमध्ये.
हां, असं असतं ते 3 दिवस दररोज पाऊस पडला की समजायचं मान्सून आला म्हणून असं तिथं जाहीर केलं जातं, असं असतं.
हां हां. हां हां. म्हणजे आता ह्यो जो येणारा पाऊस आहे हा मान्सूनचाच आहे.
हे मान्सूनचा पाऊस.
बर बर बर.
आणि खूप म्हणजे यंदा तर लकी आहे, म्हणजे चान्स आहे, म्हणजे कारण की इतका पाऊस पडत नाही पहिले याच्यात, ह्या टप्प्यात एक टप्प्यात चांगला पडणार आहे.
हां हां हां. बर बर बर.
एखादा भाग सुटत नाही समजा, काही काही भाग
हो हो.
पण काही जणांचा खूप फायदा होणार.
हां, म्हणजे काही भागात चांगला जास्त पाऊस पडणार.
हां, काही काही जिल्ह्यात जरा जास्त पाहिजे. कोणत्या जिल्ह्यात? लातूर एक जिल्ह्यात एक जास्त होईल.
बर.
लातूर एक होईल, आमच्या परभणीमध्ये एक होईल, नांदेड होईल, हिंगोली होईल, इकडं नगर जिल्हा एक जास्त पाऊस राहील, धुळे नंदुरबार एक जास्त राहील, नाशिक, सातारा, सांगली, सोलापूर हे तर जास्तच राहील.
हं, हं. हां हां. हो हो, म्हणजे एकंदरीत समजा जास्त.
जालना जवळपास बऱ्याच ठिकाणी. फक्त पाऊस थोडा कमी कुठं राहील, इकडं वर्धा, अमरावतीच्या पलीकडे समजा वर्धा, नागपूर तिकडला भाग जरा कमी राहील थोडं.
हां हां. हां हां हां. पूर्व विदर्भ समजा.
हां, पूर्व विदर्भात आणि वरती काही जिल्हे समजा असे.
हो हो हो. बरं बरं.
शेतकऱ्यांना म्हणा ह्या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त आहे, विजाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं स्वतःची काळजी घ्या, जनावरांची काळजी घ्या.
हां हां. हां हां. बरं बरं बरं.
आणि मग विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नका.
हो हो.
एवढं जर तीन आचारसंहिता पाळली की झालं.
हां हां. हो, एवढी आचारसंहिता पावसाळ्यात एवढी पाळायचीच.
पाळायची शेतकऱ्यांनी.
हो हो.
आपण तर शेतकऱ्याला वेळोवेळी सांगतच असतो.
हो ना, हो ना.
हो.
या मेसेजचीच वाट बघतात सर शेतकरी.
द्या, सगळ्याला टाकून द्या.
हो हो हो.
मग बघा, मी म्हणलो होतो ना 1 तारखेला वार बंद होणार, बघा आज थोडं कमी झालं.
हो, आज काहीच नाही, आज वारं एकदम स्थिर आहे.
उद्या त्याला क्लिअर बंदच होईल आता 1ला.
हो हो. बरं बरं बरं.
लगेच परवा त्याला बघा ना 2 तारखेला लगेच टीव्हीला बातमीच येईल की मुंबईला मान्सूनच्या सरी असं सरीला सुरुवात असं अशी बातमी.
हां हां. हां हां हां. हो हो. बरं बरं. ठीक आहे, देतो सर सर्वांना अंदाजा.
हो.
हो हो.